नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, सोने चांदी घेणाऱ्यांना सुवर्ण संधी, सोन्यामध्ये मोठी घसरण काय असेल, चला तर जाणून घेऊया आजचे दर. चला तर बघूया. मित्रांनो, अशातच सोने चांदीच्या आजच्या दराबाबत जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आज सोन्याच्या 18 कॅरेटचा प्रति 100 ग्रॅमचा दर 8,200 रुपयांनी कमी झाले आहेत. त्यामुळे सोन्याची किंमत 59,300 रुपये झाले आहे. तर सोन्याचा 18 कॅरेट प्रति 10 ग्रॅमचा दर 820 रुपयांनी कमी झाला आहे. त्यामुळे सोन्याची किंमत 59,030 रुपये झाले आहे. मित्रांनो, देशभरात एका आठवड्यानंतर सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. लग्नसराईच्या हंगामात सोने खरेदी करण्याचा तुमचा प्लॅन असेल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. आज 24 कॅरेट सोन्याच्या भावात 10,900 रुपयाची घसरण झाली आहे. मित्रांनो, 22 कॅरेट सोन्याचा भाव काय? आज 22 कॅरेट प्रति 10 ग्रॅमचा सोन्याच्या दरात 1,000 रुपयांनी घसरण झाली आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा प्रति 100 ग्रॅमची किंमत 10,000 रुपयांनी वधारली आहे. तर 24 कॅरेटचे प्रति 100 ग्रॅम सोने आज 1,090 रुपयांनी स्वस्त झाले आहे. त्यामुळे याची किंमत आज 78,700 रुपयावर पोहोचली आहे. तर 24 कॅरेटचे प्रति 100 ग्रॅम सोने 10,900 रुपयांनी स्वस्त झाले असून मित्रांनो, आज चांदीचा भाव काय असेल? आज संपूर्ण देशात चांदी स्वस्त झाली आहे. अशातच 10 ग्रॅम चांदी 5 रुपयांनी स्वस्त झाली असून 915 रुपयावर पोहोचली आहे. तर 100 ग्रॅम चांदीचे दर 50 रुपयांनी कमी झाले असून 9,150 रुपयावर पोहोचले आहे. तर 1 किलोग्रॅम चांदी 500 रुपयांनी स्वस्त झाली असून याची किंमत 9,000 म्हणजेच 91,500 रुपये इतकी झाली आहे. मागील काही दिवसापासून चांदीच्या दरात बदल झाले नव्हते, परंतु आज चांदी स्वस्त झाली आहे. मित्रांनो, Mumbai, पुणे, Nagpur, नाशिकमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर 70,382 रुपये इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 76,780 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.